भगवंतानी घेतला, त्या काळामध्ये शिव अर्धनारीश्वरीचा अवतार कोणता असेल मला माहीत नाही. पण आज आम्ही इतके भाग्यवान आहोत, इतके भाग्यवान आहोत की तोच शिव शक्तीचा भगवंताचा अवतार एक अनेक रूपी नावामध्ये प्रकट झालेला आहे आणि तो अनेक रूपी नावाचा अवतार आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिलाय, म्हणून आम्ही आम्हाला स्वतःला खूप भाग्यवान समजतो. शिव आणि शक्ती दोन्हीही शक्ती जिथे एकवटलेल्या आहेत ते म्हणजे माझे संत स्वामी अनेक रूपीजी महाराज. या परिसरामध्ये कोणी त्यांना ओळखत असेल की नसेल मला माहीत नाही. ज्यांना माहीत नसेल त्यांना माझं सांगणं आहे, काशी विश्वेश्वराला जर गेलात तर फक्त विश्वेश्वराचं दर्शन होईल. पंढरपुराला जर गेलात तर फक्त पांडुरंगाचं दर्शन होईल. पण एकदा गुजरात राज्यामध्ये आहावा तालुक्यामध्ये एक बिलमाळ नावाचं, तुलसीगड नावाचं एक छोटस गाव आहे. त्या तुलसीगडावरती जर तुम्ही गेलात तर एकाच स्थानावरती काशी विश्वेश्वराचं सुद्धा आणि पंढरीच्या पांडुरंगाचं सुद्धा एकाच ठिकाणी दर्शन होतं. ते स्थान म्हणजे तुलसीगड आहे. म्हणून एकदा जा, एकदा त्या देवस्थानाला भेट द्या. जिथे कुठेच मन रमत नाही ना, त्याचं मन तिथे रमतं, कारण तिथे साक्षात दैवी शक्ती वास करते. मला सांगायचं फक्त एक आहे, देव एकच आहे, त्यांनी रूप वेगवेगळी घेतली. तोच राम आहे, तोच कृष्ण आहे, तोच हरी आहे. हो, कधीतरी तो रुक्मिणीला घेऊन पांडुरंग झाला, तर कधी सीतेला घेऊन तो राम झाला, कधी राधिकेला बरोबर घेऊन तो कृष्ण झाला, तर कधी म्हाळसा कांतेला बरोबर घेऊन तो खंडेराव झाला. तो एकच आहे, देव एकच आहे, त्याची रूप फक्त वेगवेगळी आहे आणि ती रूप सुद्धा देवाने आपल्यासाठी घेतली. म्हणून तुकोबाराय म्हणतात, भक्ताची इच्छा पूर्ण करण्यासाठी देव अर्धनारीश्वरी सुद्धा झाला, कुठल्याही प्रकारची लाज न धरता. मग विचार करा, देव जर आपल्यासाठी एवढं सगळं करायला तयार आहे तर आम्ही त्याच्यासाठी फक्त त्याचं नामस्मरण करू शकत नाही? आपण त्याचं भजन का करू शकत नाही? आपण त्याचं भजन केलं पाहिजे. त्याला जर आपलंसं करायचं असेल तर तो फक्त नामस्मरणाने आपलासा होणार आहे.